हनुमंत पवारांकडे जाईन जरा, आपले जे स्टुडिओच्या बाहेरचे गेस्ट आहेत त्यांच्याकडे जाऊन मी पुन्हा आपण स्टुडिओमध्ये येऊया. हनुमंत, मी अजूनही आपण थेट काही अर्थ काढायला नको, अजून वेळ आहे, पण 100 जागांचे कल तरी हातात येत आहेत. अशा परिस्थितीमध्ये पुढचा विचार करता अजूनही पोस्ट पोल अलायन्सेस, सेक्युलरिझमचा मुद्दा आणि नितीश कुमारांना परत बोलवण्याचा मुद्दा, आम्हाला या मुख्यमंत्रीपद आम्ही तुम्हाला देऊ, असा एक इस्पिकचा एका अजूनही राखीव आहे तुमच्याकडे? तेजस्वीला बाजूला ठेवून मोठी सहमती घडवून, कन्सेन्सस घडवून नितीश कुमारांना बोलवून घ्यायचं.
नाही, खरं नाही, ही निवडणूक जी होती ती बिहारमधली निवडणूक आहे, तर बिहारचा मुख्यमंत्री कोण एवढ्यापुरती मर्यादित काँग्रेस पक्ष आणि महागठबंधन आम्ही याच्याकडे बघत नव्हतो. आम्ही स्पष्टपणे एकमतानं एक दिलानं या निवडणुकीला सामोरे गेलो. आम्ही मुख्यमंत्री पदाचे उमेदवार म्हणून ज्यांची घोषणा केली त्यांच्यासोबत आम्हाला सरकार स्थापन करणं आणि हा मताचा कौल स्वीकारणं ह्या दोन्हीसाठी आम्ही बांधील आहोत. पलटूराम ही जी व्याख्या नितीश कुमारांची केली जाते हा त्यांचा प्रश्न आहे, भाजपा आणि नितीश कुमारांचा प्रश्न आहे की त्यांना सरकार स्थापन करण्यासाठी एकमेकावर विश्वास आहे नाही आहे. कारण मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित न करता निवडणूक नितीश कुमार आताच लढलेले आहेत. ह्याच्या आधी भाजपानं मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून नितीश कुमारांना मान्यता दिली होती, पण ह्या निवडणुकीमध्ये नितीश कुमारांना भाजपाने मान्यता दिली नाही, मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून त्यांनी निवडणूक लढलेली नाही. तर ह्या मुद्द्यावर मतभेद आणि दुविधा मनस्थिती जर कोणाची असेल तर ती इंडिया आघाडीची आहे. आमचं बिलकुल दुमत असण्याचं काही कारण नाही. आम्ही इंडिया आघाडीमधल्या पक्षासोबत एकनिष्ठ आहोत आणि एकनिष्ठ राहू.
हनुमंत, एकनिष्ठतेचा काय प्रश्न आहे? मी काय तुम्हाला विचारलं की जर का जागा कमी पडत असतील तर शेवटचा एक एका बरं तो तुम्ही वापरला नाही का? मी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छितो की 2024च्या निवडणुकांच्या नंतर सुद्धा मध्ये एक अशी फेज आली होती की तुम्ही नितीश कुमारांना म्हणत होता की एनडीएतून बाहेर पडा, इथे तुम्ही मुख्यमंत्री व्हाल आणि केंद्रामध्ये आपण सत्ता परिवर्तन आणू शकतो. त्यामुळे हा एका तुम्ही वापरला नाही अशातला भाग नाहीये. माझा तोच प्रश्न आहे तुम्हाला, अशीच वेळ आल्यास समीकरणं बदलू शकतात का? किंवा तुमच्या राजकीय भाषेमध्ये सगळे सगळे पर्याय खुले आहेत, कोणी आम्हाला अस्पृश्य नाही असं तुम्ही म्हणणार का?
प्रसन्नजी, संध्याकाळपर्यंत वाट बघा, सगळे पत्ते उघडले जातील.
<laughs> बरं,
आणि राहिला प्रश्न मुख्यमंत्री पदाचा, तर मला वाटतं एनडीएने नितीश कुमार यांचा चेहराच प्रोजेक्ट केलेला आहे, पण राहुल गांधींनी अगदी माझ्या आठवणीत शेवटपर्यंत तेजस्वी यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार किंवा चेहरा म्हणून म्हटलेलं नव्हतं.
काही ठिकाणी तर बोर्डवरती राहुल गांधींचे फोटो नव्हते, त्यावर सुद्धा चर्चा झाली होती. मी विनायक आंबेकरांना हाच प्रश्न विचारतो. विनायक आंबेकरची अशी असं सुद्धा म्हटलं जातं, मी हेमंत येतो तुमच्याकडे, विनायक आंबेकरजी असंही म्हटलं जातं बिहार हे राज्य असं आहे किंवा त्याच्यामध्ये उत्तर प्रदेशचाही समावेश करता येईल की बिहारमधलं निवडणूक ही निवडणुकीच्या अधिकारिक प्रोसेसच्या नंतर सुरू होते, म्हणजे निकाल लागल्यानंतर बिहारची निवडणूक सुरू होते.
नाही नाही नाही,
तर याच्यातला मतितार्थ तुम्हाला लक्षात आला असेल तर तुम्ही काय बघता?
बेसिकली जो निर्णय झालेला आहे की कुणाचंही नाव मुख्यमंत्री पदासाठी प्रोजेक्ट करायचं नाही, हा मान्य नितीश कुमारांच्या संमतीने झालेला आहे, त्यांच्या समोर झालेला आहे, त्यांनी त्याला मान्यता दिलेली आहे. आणि भाजपची स्थिती कधीही अशी नव्हती. ज्या इंडिया आघाडीमध्ये मला काहीतरी देशाच्या पातळीवर नेतृत्व मिळेल म्हणून नितीश कुमार भाजपच्या बरोबर निवडून आल्यानंतर गेले होते, त्या इंडिया आघाडीने त्यांना साधं समन्वय पद देण्यासाठी सुद्धा त्यांना नकार दिला. त्यामुळे त्यांना लक्षात आलं की इंडिया आघाडी ही अतिशय अविश्वसनीय आहे. आणि राहता राहिला काँग्रेसचा प्रश्न, त्यांनी आपल्या गळ्याभोवती गांधी घराण्याचा फास एवढा घट्ट आवळून घेतलेला आहे की त्यांचे हाल आहेत, ते कुणाला दुसऱ्याला मान्य करणार. आपणच सांगताय की त्या तेजस्वी यादवांना मुख्यमंत्री म्हणायला सुद्धा राहुल गांधींना एवढं जड गेलं, एवढे दिवस त्यांनी त्याच्यामध्ये काढले. त्यामुळे भाजपकडे किंवा इंडिया आघाडीमध्ये कुठलीही दुविधा नाही. इंडिया आघाडीने मान्य नितीश कुमारांना कुठली ऑफर दिली तरी नितीश कुमार इतके मॅच्युअर्ड पॉलिटिशियन आहेत की इंडिया आघाडीची पत त्यांच्याकडे झिरो झालेली आहे.
मृणाल मॅम, जरी आता भाजप सांगत असलं की आम्ही कुठलाही चेहरा प्रोजेक्ट केला नाही, तरी नितीश कुमार यांचं नाव अघोषितपणे होतं आणि ह्याचे कारण त्यांचे केंद्रामध्ये असलेलं वेटेज, त्यांचं केंद्राशी असलेलं लिंकेज असं म्हणता येईल.
एक लक्षात घेतलं पाहिजे, मोदी या सरकारकडे यावेळेला स्पष्ट बहुमत नाही, त्यामुळे जनता दल युनायटेडची खासदार संख्या हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. पण दुसरं, आपण बोलण्याच्या ओघात अन्याय करायला नको. यावेळेला नितीश कुमार यांना भारतीय जनता पक्षाने मुख्यमंत्री पदाचं उमेदवार घोषित केलेलं नाही. यावेळेला दोन्ही पक्ष 101 101 जागा लढली आहेत. आता स्ट्राईक रेट कोणाचा काय येतो ते थोड्या वेळाने कळेल. मागच्या वेळेला मात्र असं झालं होतं की भारतीय जनता पक्ष कमी जागा लढून 74 ठिकाणी जिंकला होता आणि जनता दल युनायटेड जास्त जागा लढून भारतीय जनतापेक्षा किमान, माझी जर स्मरणशक्ती बरोबर असेल तर 30 ते 40 जागांनी मागे होता. त्यावेळेला नितीश कुमार स्वतःहून म्हणाले होते की तुम्ही जास्त जागा जिंकले आहात, तुम्ही मुख्यमंत्री पद घ्या. पण भारतीय जनता पक्षांनी त्यावेळेला नकार दिला होता. त्याला महाराष्ट्राची पण पार्श्वभूमी होती की उद्धव ठाकरे यांनी जे काय केलं होतं ते लक्षात घेता आम्ही शब्द दिला असेल तर आम्ही पाळतो, असं एक भारतीय जनता पक्षांनी स्टेटमेंट केलं असावं. यावेळेला जो भारतीय जनता पक्ष या विषयावर शांत आहे, अमित शहा यांनी सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री पदाचा उमेदवार कोण ते नंतर ठरेल. यावेळेला भारतीय जनता पक्षांनी हे करतानाच मागच्या वेळेला नितीश कुमार यांना त्रास देणाऱ्या चिराग पासवानला युतीचा भाग केलेला आहे. भारतीय जनता पक्षाला सरप्राईज द्यायची सवय आहे. जर खरंच हे जिंकले तर कदाचित एक वेगळाच कोणीतरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा समोर येऊ शकेल का, हा सध्याचा प्रश्न आहे.